Vashim जिल्ह्यात सुरू असलेल्या पोलीस भरती संदर्भात सुशिक्षित बेरोजगारांनी पोलीस भरती करता Vashim जिल्ह्यात अनेक बेरोजगारांनी आपली हजेरी लावली, परंतु अनेक विद्यार्थ्यांचे आधार कार्ड तपासण्यासाठी अनेक तास उन्हात ताटकळत बसावे लागले. त्यामुळे उन्हाचा त्रास सुद्धा झाला. परंतु हे आधार कार्ड तपासण्यासाठी बिहारचा 18 ते 20 वर्षाचा तरुण याकामी Vashim police प्रशासनाने कामाला लावला. त्यामुळे बेरोजगार तरुणाच्या ह्या थट्टा तर चालवल्या नाहीत ना, ह्या बाबी तपासण्यासाठी प्रशासनाकडून कोणताही पोलीस अधिकारी तेथे उपस्थित नव्हता. जर पोलीस भरतीसाठी असेच 18 ते 20 वर्षाचे बिहारमधून आलेले लोक कामाला लावले तर आम्हाला न्याय मिळणार नाही. त्यामुळे तरुणांना कमी मार्क पडले आणि तरुण 4 ते 5 भरतीमध्ये सहभागी झाले, परंतु एवढे कमी मार्क कुठेही पडले नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा कारभार कसा ढिसाळ आहे याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे उपनेते, पश्चिम विदर्भ संपर्क नेते तथा खासदार अरविंद सावंत हे पदाधिकारी मेळाव्यासाठी Vashim दौऱ्यावर आले असता पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुणांनी भरतीबाबत लातूरच्या विद्यार्थ्यांनी आपबीती सांगितली व ही भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने पोलीस भरती Vashimमध्ये घ्यावी अशी मागणी खासदार अरविंद सावंत यांच्याकडे बोलताना केली. याबाबत बेरोजगार तरुणांनी माझ्याकडे निवेदन द्यावे, मी संसदेमध्ये हा प्रश्न नक्की उपस्थित करेल व न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन, याबाबत या तरुणाला व मीडियाशी बोलताना आश्वासित केले. Resort तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
बसवले आणि पुन्हा नंतर अजून दुसरीकडे एक तास बसवले. असे आमचे 9:30 10 वाजून गेले. फक्त त्यांनी चेक करतात म्हणजे फक्त एक आमचा हॉल तिकीट आणि एक आधार कार्ड चेक करतात. चेक केल्यानंतर सगळी प्रोसिजर व्यवस्थित व्हायला लागली आणि ज्यावेळेस आम्ही ग्राउंडमध्ये उतरतो ते 100 मीटर ज्यावेळेस 100 मीटर घेतात ते कॉल एकदम व्यवस्थित, ते एकदम फ्लॉप आहे. आणि आधी ते काय आम्हाला माहीत नाही त्यांच्या नियोजनानुसार फ्लॉप म्हणजे कसं सर, हां हां ते जे कॉल देतात का, एक UP बिहारचा 18 ते 20 वर्षाचा विद्यार्थी आहे तिथं बसले.
का एक का फ्लॉप म्हणजे काय? नाही फ्लॉप घड्याळ.
मी विचारलो तिथं तू कुठला आहे तर UP बिहारचं आहे म्हणले. UP बिहारचा मुलगा 20 वर्षाचा इथून येऊन आम्हाला कॉल देत आहे, ती सेट गो म्हणते, त्यांनी सिटी वाजवत आहे आणि त्याच्या हातात बटन आहे. एक अधिकारी पण नाही किंवा एक कॉन्स्टेबल पण बसवलं.
ते चिपचा वगैरे काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
आणि सर फक्त
चिपचा प्रॉब्लेम सांगा.
त्याचं पूर्ण होऊ दे.
फक्त आम्ही आता मी पाचवी भरती देतोय, पोलीस भरती पाचवी भरती. मी आतापर्यंत मला कधीच एवढे कमी मार्क पडले नाहीत. आता सध्या कोणी जरी एकाने स्टॉप वॉच जर धरला एक 10 ते 12 मार्क घेऊ शकतो. मला 3 मार्क पडले 100च्या मीटरला. सगळ्यात म्हणजे 100 मीटरला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
महाराष्ट्राचं गृह खातं आणि सरकार आपल्याच बेरोजगारांच्या जीवाशी कसं खेळतंय त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
एक मिनिट.
नाही सर, मग आता
एका बाजूला बेरोजगार नाही, त्यांना रोजगार नाही, त्या नोकऱ्या बिचारी आता लातूरहून मुलगा इथे Vashimला आला का तर इथे वॅकन्सीज असेल त्याच्यामध्ये मी सिलेक्ट होईल. त्याला 10-10 12-12 तास बसवले जाते आणि कोणतरी मुलगा UP बिहारचा तो काय रेग्युलर एम्प्लॉई तुमचा का त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं?
हां
या सगळ्या गोष्टीची गंभीर चौकशी केली जाईल. तुम्ही मला लेखी द्या. अधिवेशनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना याबद्दलचा आवाज उठवण्यासाठी मी विनंती करेन. एवढा शब्द तुम्हाला देतो.
अजून एक विनंती आहे सर, ही भरती ही डबल घेण्यात यावी सर, कारण ही माझा प्रश्न एकट्याचा नाही, 4,500 विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. जर असं जर वाटेल तर त्यांनी उद्याच्या ग्राउंडला आल्यानंतर फक्त तुम्ही प्रत्येक पोरांशी विचारू शकता की प्रत्येक मुलांचा प्रॉब्लेम आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.